नमस्कार मंडळी, तर ही गावाकडचा व्लॉग आहे.
उपडते काय?
गावाकडे दुपारची वेळ अगदी सावल्या तुम्ही पाहताय, सावल्या खाली उतरल्या होत्या आणि आजी इकडं रेशनचं तांदूळ जे भेटतात माझ्या आजीला ते वाढवत होते आणि त्याच्यामध्ये बऱ्यापैकी थोडेसे सोंडी होते म्हणून आजी वाढवते. तर ही आजीची वाढवण्याची पद्धत आणि आजीच्या गप्पा गोष्टी तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यासाठी अगदी व्हिडिओपर्यंत वरती शेवटपर्यंत बनून राहा आणि चला आजी संग गप्पा मारूयात.
सोंडी बाई. अगं हाय तर की गाई.
मग आता चालायला लागल्यावर दिसतात. आता वाळवलं टाकावलं काय करायचं?
कशाने झालंय ते सोंडी?
मुळसच होतं त्याला, तर मी वाळवून ठेवलं होतं काढून, पुन्हा नीट झालं.
नाही एकच आहे.
मला समजून दिसत. ए
गप्पी चिक्या.
तिकडे घे, तिकडे ने, तिकडे ने.
वा वा वाऱ्यावर केलंय का?
केलं की कोण जातंय ते? माघारी फिरून येते.
त्यात आहे अजून कसलं येतं?
आणि ते हे दुसरं येतं.
अं?
ह्यात नाही सांगे. ह्यात हं?
हाय की. खायात पण.
नाही एवढं.
हे बघ.
एवढं नाही, ह्याच्यात लय होतं बाई. त्याच्यात साळे येतं, ही नाही नीट केलं तसंच आहे. मला दिसतं मी नीट करून ठेवते, मग या शिजवायचे केलं तर म्हातारीने शिजवते त्या तसं. मग बघ म्हणलं तर 12 खांद्या पडते त्या.
पाकाडलं का त्याला?
ती नाही अजून पाकाड ही
मंडळी, आजीची वाढवण्याची पद्धत आणि पाकडण्याची पद्धत अगदी पारंपरिक आहे आणि अलीकडं ह्या गोष्टी आपल्याला शक्यतो कमीच पाहायला मिळतात.
एक काढ सोंडे बघू.
पण माझी आजी अजूनही या वयामध्ये या सर्व गोष्टी करते आणि आजीचे छान छान व्लॉग तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळतील.
अरे शौर्य इकडे.
त्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि माझी आजीसाठी एक लाईक तर जरूर करा की आजीचं वय किती आहे तरी पण आजी अजून भरपूर सारी कामं करते.
तू नाही. राज आहे का? अरे आहे का गटात?
ते तुम्ही तर पुढे पाहणारच आहे ते व्हिडिओद्वारे. त्यासाठी चॅनल आत्ता सबस्क्राईब करा.
काय केलं तू राज?
आणि बघा गावाकडलं वातावरण किती छान आहे आणि त्यात माझ्या भाचा म्हणजे अगदी इतका नटखट आहे ना की तो खूप दमवत होता आजीला. आजी त्या कोंबड्या, शेळ्या आणि लहान मुलं आहेत ती मुलं सगळं सांभाळून हे काम करते. तर खरंच आजीसाठी माझा तर सलाम आहे की ह्या वयामध्ये सुद्धा या सर्व गोष्टी आजी करते. आणि बघा किती छान प्रकारे आजी वाढवत आहे.
उपडते काय?